अतिशय चुरशीच्या लढतीत अहिल्यानगरच्या भाग्यश्री फंड हिने महिला महाराष्ट्र केसरीचा किताब पटकावला. उपविजेती कोल्हापूर येथील अमृता पुजारी ठरली. ही लढत चार विरुद्ध दोन अशा गुणांनी भाग्यश्रीने जिंकली. दोन्ही मल्लांनी डावपेचांची उधळण केली. बांगडी, पट, डाग, कलाजंग आदी डाव वापरले. तिसऱ्या स्थानासाठी कोल्हापूर शहरच्या वेदिका सारणे तर चतुर्थ स्थान जळगावच्या ज्योती यादव यांनी प्राप्त केले. शुक्रवारपासून देवळी येथे महिला मल्लांच्या डावपेचांची उधळण झाली. क्रीडाप्रेमींना कुस्तीची मेजवानी मिळाली.
केसरी किताबासाठी
आपणा सगळ्यांना या ठिकाणी शुभेच्छा त्यांनी दिलेल्या आहेत आणि पुढची लढत ते खऱ्या अर्थाने बघणार आहे. आणि
अमृता पुजारी कोल्हापूर लाल कोष्ट चला.
हॅलो
भाग्यश्री फंड पुणे जिल्हा निळ्या कास्टूम चला.
सोबतच नगर परिषद देवळी अंतर्गत विदर्भ केसरी माननीय श्री रामदासजी तडस इंडोर स्टेडियम नूतनीकरणाचा हा लोकार्पण सोहळा मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी होत आहे.
हॅलो अमृता,
जरा जोरदार टाळ्यांचा गजर आपण करूया, कारण इतकं सुंदर ही भव्य दिव्यता या देवळीसारख्या गावामध्ये आपल्याला स्टेडियमच्या माध्यमातून बघायला मिळते, हे आमचं वैभव आहे.
अमृता
आणि या स्टेडियम बांधकामामध्ये ज्यांनी ज्यांनी खऱ्या अर्थाने सहकार्य मदत केलेली आहे त्या सर्वांचं आम्ही मनपूर्वक स्वागत, अभिनंदन, आभार व्यक्त करतो.
चला आतमध्ये.
आणि ही कुस्तीची लढत बघण्याकरिता सर्व सन्माननीय मान्यवर या मंचाकडून त्यांनी प्रस्थान केलेलं आहे.
भाग्यश्री,
माननीय नामदार श्री चंद्रशेखरजी बावनकुळे सर, महसूल मंत्री महाराष्ट्र राज्य, माननीय डॉक्टर पंकजजी भोयर सर, राज्यमंत्री तथा पालकमंत्री वर्धा जिल्हा. मंडळी असं म्हणतात की गर जिगर हो फौलादी तो पहलवानी करेंगा कोई भी, पण कुणीही पैलवान बनू शकत नाही, त्यासाठी वाघाची निडरता आणि फौलादी जिगर असणं आवश्यक आहे. त्यामुळे एक बाग पुन्हा आठवावी लागतं की लाल तांबड्या मातीत खपून महाराष्ट्राच्या ज्या मान्यवरांनी खऱ्या अर्थाने कुस्तीला मोठं केलं त्या सर्व मान्यवरांचं मान्यवरांना माझा मानाचा सलाम.
भाग्यश्री,
आणि महाराष्ट्राला कुस्तीची उज्ज्वल परंपरा जी राज्यातून वर्धेपर्यंत खेचून आणलेली आहे ते माजी खासदार माननीय श्री रामदासजी तडस त्यांच्या कार्याला, कार्यकर्तृत्वाला आम्ही नतमस्तक आणि या स्पर्धेला शुभेच्छा. येथे जमलेल्या माझ्या रणरागिण्यांनो, कुस्ती ही ऐऱ्या गैऱ्याचा खेळ नाही, तर ती उपासना आहे, तपस्या आहे. शरीरातील रक्ताचा घाम करून पवित्र लाल मातीला सिंचित करण्याचा तो भाव आहे. आणि म्हणूनच जो डाव लावेल त्यालाच कुस्ती वाव देईल, कुस्तीत वाव असेल. आणि म्हणूनच आज घाम गाळायची, आपलं कौशल्यपणाला लावायची गरज आहे आणि त्यासाठी ही शेवटची लढत.
कुस्ती सुरू झाल्यानंतर व्यासपीठावरचा माईक नंतर कंट्रोल करा. कुस्ती सुरू झाल्यावर
सन्माननीय मान्यवर या ठिकाणी आलेले आहेत.
चला गादी आखाड्यावरनं सगळे बाजूला व्हा.
कृपया गर्दी करू नका. या ठिकाणी आपल्या सगळ्यांसाठी प्रेक्षक मंडळी आपल्या सगळ्यांसाठी बसण्याची व्यवस्था केलेली आहे. कृपया आपण बसून जावं.
कुस्ती चालू असताना दोन्ही माईक बंद ठेवा इकडचे. आता महाराष्ट्र राज्य कुस्ती संघाच्या मान्यतेने वरिष्ठ महिला राज्य अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेतील मानाची अशी महिला महाराष्ट्र किताबाची लढत अमृता पुजारी कोल्हापूर विरुद्ध भाग्यश्री फंड पुणे. कुस्तीला प्रारंभ. सरपंचाच्या भूमिकेत आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच नितीशजी काबलिये, आखाडा प्रमुख दुसरे आंतरराष्ट्रीय कुस्तीपंच संभाजी निकाळजे आणि साईड पंचाच्या भूमिकेत कृणाल वडीचार. अतिशय तुल्यबळ अशी लढत. एकमेकाचे खेळातील बारकावे दोघींनाही माहित आहेत. संधी शोधून डावाचं आक्रमण, आक्रमक कुस्ती करण्यासाठी लाल कॉस्ट्युम धारण केलेल्या अमृता पुजारीला पॅसिव्हिटी कुस्ती करा. अमृता पुजारीनं Maharashtra Kesari किताब एकदा मिळवलाय, तर भाग्यश्री फंडनं या किताबाला दोनदा गवसणी घातली आहे. हॅट्रिक करण्याच्या इरादानं ताबा मिळवत भाग्यश्रीचे दोन गुण. पुन्हा भारंदाज. खेमेची सुंदर पकड, सरपंचाचा इशारा, कुस्ती आखाड्याच्या मधोमध.
सरपंचाच्या निकालावर भाग्यश्रीच्या मार्गदर्शकांना दाद मागितली आहे, ज्याला चॅलेंज म्हणतात. ताबा मिळवल्याचे दोन गुण आणि भारंदाचे दोन गुण असे गुणफलक झिरो चार. स्कोरबोर्ड पासून बाजूला व्हा जरा, मार्गदर्शकाला स्कोरबोर्ड दिसू द्यात, बाजूला व्हा. ए स्वाती, थोडी मागे सरक स्वाती. पुन्हा कुस्तीला प्रारंभ. चार गुणांची भक्कम आघाडी घेत भाग्यश्री हॅट्रिक च्या दिशेने वाटचाल करते. कुस्ती करा. डाव प्रतिडावांची उधळण. वरिष्ठ राज्य महिला अजिंक्यपद कुस्ती स्पर्धेतील मानाची महिला महाराष्ट्र केसरी किताबाची लढत. पहिल्या फेरीतील अखेरचे पंचेचाळीस सेकंद. दोन्ही मार्गदर्शकांकडून आपापल्या खेळाडूला सूचना दिल्या जात आहेत. बारकावे शोधा, संधी शोधा, आक्रमण करा. चार गुणांनी पिछाड्यावर असलेली अमृता पुजारी. स्कोरबोर्डचे जरा मागे सरका, कॅमेरामन मागे सरकायला लाव. पहिल्या फेरीची समाप्ती, तीस सेकंदाची विश्रांती.
चार पॉईंट कोणाला आहे? चार पॉईंट तिकडले ब्ल्यूवालीला आहे का?
पहिल्या फेरीच्या समाप्तीला कुस्तीचा गुणफलक शून्य चार, तीस सेकंद विश्रांतीची वेळ. दुसऱ्या फेरीमध्ये आता गुणांनी पिछाडीवर पडलेली अमृता आक्रमक होते का पाहायला मिळेल. आंतरराष्ट्रीय स्तरावरचा दोन्ही कुस्तीगिरांना खूप चांगला अनुभव आहे. अनेक वेळा राष्ट्रीय स्तरावर दोघींनी आपल्या महाराष्ट्राला पदक मिळवून दिलेले आहेत, तर भाग्यश्रीनं आंतरराष्ट्रीय स्तरावर देखील देशासाठी पदकं आणलेली आहेत. आणि आता तिसरी महाराष्ट्र केसरी सलग होण्याचा मान मिळवण्याच्या इराद्यानं भाग्यश्रीनं गुणांची आघाडी घेतली आहे. सरपंचांचा इशारा, निष्क्रियतेचा कुस्ती करा.
पट काढण्याचा अयशस्वी प्रयत्न आणि कुस्तीची टाळाटाळ. निष्क्रियता जाहीर. तीस सेकंदाची वेळ. या तीस सेकंदात जर गुण घेतला नाही तर प्रतिस्पर्धी कुस्तीगीराला एक गुण दिला जातो. पॅसिव्हिटी, आक्रमकता धारण करा. अतिशय सुंदर अशी कुस्ती. तीस सेकंद संपले. भाग्यश्रीनं तीस सेकंदात गुण घेतला नाही म्हणून प्रतिस्पर्धी कुस्तीगीर अमृताच्या खात्यामध्ये एक गुणांची कमाई. कुस्तीचा गुणफलक एक चार. सरपंच सूचना देत आहेत, बोट पकडू नका, कुस्ती करा, डाव करा. उपस्थित प्रेक्षकांची मने जिंका. लुकान डावाचा प्रयत्न, परंतु गुणांची कमाई नाही. अतिशय तुल्यबळ चांगली लढत. सरपंचाच्या इशाऱ्यानुसार मध्यावर कुस्ती चालू. अखेरचा एक मिनिट, करो किंवा मरो. अमृताला पिछाडी भरून काढण्यासाठी आक्रमण करणं आवश्यक प्रयत्न करतीये, परंतु आपल्या आंतरराष्ट्रीय दर्जाचा सगळा अनुभव पणाला लावून तितक्याच प्रतिकार करत भाग्यश्री अद्यापही आघाडीवर. स्वाती, अखेरचे पंचवीस सेकंद, अद्यापही गुण नाहीये. दुहेरी पटाची पकड, परंतु अयशस्वी आणि झोनच्या बाहेर भाग्यश्री गेल्यामुळं अमृताला एक गुण. अखेरचे चार सेकंद.
आणि कुस्तीची वेळ संपली. गुणांच्या आधिक्यावर भाग्यश्री फंड Maharashtra Kesari किताबाची हॅट्रिक. आत येऊ नका, आत येऊ नका,
बोल बजरंग बली की, सियावर रामचंद्र की.
जय जय.
बाहेर बाहेर.
कोण आहे कोण आहे
दोघींनाही आपले माजी खासदार आणि महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष
अमोल जाधव,
भाग्यश्री फड ना?
Amol Jadhav, Amol Jadhav, T V centre, Kailas, Amol Kailas Jadhav.
काय नाव आहे? तिसऱ्यांदा विजयश्रीजीने खऱ्या अर्थाने खेचून आणलेली आहे, त्याच्यासाठी आपण जोरदार टाळ्यांचा गजर आपण करूया.
अमृता पुजारी, अमृता पुजारी,
अमृता, तुझ्या प्रयत्नांना मिळू दे यशाची सोनेरी किनार आणि लक्ष लक्ष दिव्यांनी उजळू दे तुझे विश्व. कर्तृत्व आणि सामर्थ्याची ओढून घे नवी झालर आणि या ठिकाणी स्त्री शक्तीचा होऊ दे पुन्हा जागर. आणि हा स्त्री शक्तीचा जागर खऱ्या अर्थाने अमृताने या देवळी गावामध्ये खऱ्या अर्थाने ओढून आणलेला आहे, जागर केलेला आहे.
दादा लवटे,
मन, मनगट आणि मस्तिष्क हा त्रिवेणी संगम खऱ्या अर्थाने या कुस्तीच्या खेळामध्ये आपल्याला बघायला मिळतो.
बोल बजरंग बली की.
जय. भाग्यश्री, भाग्यश्री फंडसाठी एकदा जोरदार जोरदार आपण टाळ्यांचा गजर करूया. ही चांदीची गदा.
सर्व तांत्रिक अधिकाऱ्यांचं मनपूर्वक आभार. अतिशय निर्विघ्नपणे निपक्षपातीपणे स्पर्धा पार पडली. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या वतीनं सर्व पंचमंडळींचा आभार, धन्यवाद.
सर्व मान्यवरांचा आभार. भाग्यश्रीला खूप खूप शुभेच्छा, सदिच्छा. ही विजयश्री तिसऱ्यांदा तिने खऱ्या अर्थाने खेचून आणलेली आहे, त्यामुळे या वर्धा नगरीमध्ये खऱ्या अर्थाने तिचं अभिनंदन, स्वागत करताना अत्यंत आनंद होतो आहे. आणि तिची प्रेरणा घेऊन या वर्धा जिल्ह्यातील या गावातील सर्व रणरागिण्या खऱ्या अर्थाने तयार होतील आणि ज्या या सगळ्या रणरागिण्या तयार करण्याकरिता
सर्व पंचांना विनंती आहे, मॅट एवर यायचं आहे त्यांनी.
आमचे माजी खासदार माननीय श्री तडस सर, त्याचप्रमाणे राज्यमंत्री माननीय डॉक्टर पंकजी भोयर सर
सर्व तांत्रिक अधिकारी, सर्व तांत्रिक अधिकारी मॅट क्रमांक ए वर यायचं आहे.
आणि सर्व मान्यवर आपल्या पाठीशी उभे आहेत. या महिला Maharashtra Kesari किताब लढत जी दोन हजार पंचवीस चोवीस पंचवीस हा जो किताब जिंकलेला आहे ती आहे भाग्यश्री फंड, पुणे जिल्हा.
सर्व तांत्रिक अधिकारी.
भाग्यश्री, तुझं खूप खूप अभिनंदन. ही चांदीची गदा तिसऱ्यांदाही तुला मिळाली,
दिनेशजी गुंड, सगळ्या ऑफिशियलला
त्याबद्दल तुझं अभिनंदन.
मंचावर येण्याची कृपा करावी सगळ्या ऑफिशियलनी.
सर्व मान्यवरांना विनंती, त्यांनी.
रामदास भाऊ सोबत एक फोटोग्राफ सगळ्या ऑफिशियल.